shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, त्याचबरोबर आज आली आहे कालाष्टमी. आणि कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला काही विशेष उपाय करायचे असतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, कष्ट आहे, ह्यापासून मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी मिठासोबत ही 1 वस्तू जाळायची, ज्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार. अत्यंत प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पौराणिक मान्यतानुसार कालभैरव हे भगवान शिवाचा 5वा अवतार आहे. या दिवशी माता दुर्गाची सुद्धा पूजा केली जाते. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी हा भगवान शिवशंकराच्या भक्तांकरता महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करून कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि कालभैरवांची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला क्षमाही मिळत असते व त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद प्राप्त होतो. भगवान कालभैरव पापींना शिक्षा देण्याकरता हातात काठी धरून कुत्र्यावर स्वार झालेली आपल्याला दिसतात. कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश सुद्धा प्राप्त होतं. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचे त्रास असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच जर अशा काही विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, दारिद्र्य आहे, संकट आहेत, ही दूर होत असतात. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही आहे. घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, मुलांचं पटत नसेल किंवा नवरा बायकोचं एक दुसऱ्यांशी पटत नसेल किंवा जे आहे घरात सारखं आजारपण येत असेल, तर अशा सगळे जे दोष असतात ह्या सगळ्या संकटांपासून जर आपल्याला मुक्तताही पाहिजे असेल तर अशा विशेष तिथींना आपल्याला उपाय करणं गरजेचं आहे. सेवा तर आपण करणारच आहेत, पण सेवेबरोबर जर आपण काही उपाय केले तर त्याचा प्रभाव जास्त हा होत असतो. म्हणूनच जे आपल्याला संध्याकाळी मिठाबरोबर ही 1 वस्तू जाळायची. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा आहे.
आज आहे कालाष्टमी आणि कालाष्टमीच्या दिवशी जे आहे काळे तीळ, काळे उडीद, मोहरीचं तेल किंवा मोहरी ह्याला अत्यंत महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि म्हणूनच जे आहे आपल्याला जी वस्तू लागणार आहे मिठासोबत ती म्हणजे काळे तीळ. आणि आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं, आपल्या संपूर्ण घरभर हे मीठ आणि काळे तीळ आपल्या मुठीमध्ये घेऊन फिरवायचे आहेत. आणि फिरवताना आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्याला हे मीठ आणि जे काळे तीळ आहेत ते आपल्या देवघरासमोर घेऊन आपल्याला बसायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्यायची आणि त्या कापूरदानीमध्ये आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या घ्यायच्या आहेत. मी नेहमी सांगते भीमसेनी कापूरच आपल्याला उपायामध्ये वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरीती बनलेला असतो आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये नकारात्मकता दूर करण्याचे तत्व असतात. म्हणून आपल्याला भीमसेनी कापूर 2 ते 3 वड्या त्या कापूरदानीमध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला तो कापूर जो आहे तो दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय आपण देवघरासमोर बसूनच करतोय, त्याच्यामुळे तिथेच आपल्याला तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दिव्याच्या मदतीने आपण कापूर प्रज्वलित करून झाल्यानंतर जे आपण हे मीठ आणि काळे तीळ जे आहेत ते आपल्या संपूर्ण घरामधनं फिरवून आणलेले आहेत ते आपल्याला त्या प्रज्वलित केलेल्या कापरामध्ये टाकायचे आहेत. फक्त टाकल्यानंतर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, जी प्लेट आहे ती आणि तुमचं अंतर जे आहे थोडं लांब असलं पाहिजे, कारण बऱ्याचदा मीठ जे आहे ते गरम झाल्यानंतर ते तडतडतं आणि ते उडायची शक्यता असते आणि त्यामुळे आपल्याला इजा व्हायची शक्यता असते. त्यामुळे तेवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि त्या अंतर ठेवून तुम्हाला बसायचं. आणि बसल्यानंतर जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. हा उपाय आपल्याला जो आहे संध्याकाळी करायचा, जेव्हा दिवा लावतो आपण, म्हणजे माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते त्यावेळेस जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे काय होणार आहे की आपल्या घरामधली जी पण नकारात्मकता आहे ती आपण घरातनं आपल्या बाहेर काढून टाकलेली आहे. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसतात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. आता आपला जेव्हा हा कापूर प्रज्वलित केलेला तो शांत झाल्यानंतर आपल्याला जे आहे कालभैरवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत, वाईट नजर आहे, करणी बाधा आहे किंवा इतर कोणतेही पीडा असतील त्या सगळ्या दूर होऊन गेल्या पाहिजेत आणि माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन झालं पाहिजे, माझ्या घरामध्ये नेहमी भरभराट झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घरामध्ये आगमनाकरता आपल्याला आवाहन करायचं आहे.
कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. जर तुम्ही उपवास करत असतील किंवा नाही जरी करत असतील तरीसुद्धा आपण आपल्या घरी आज माता लक्ष्मीची पूजाही करणारच आहेत. आणि म्हणूनच जे आहे माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला आवाहन करायचं आहे की आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य झालं पाहिजे. कारण मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. कारण मी माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. आणि मीठ म्हणजे दाता आहे. आणि जर आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय केले तर त्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्यावर अतिशय प्रसन्नही होत असते. मिठामुळे आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता ही दूर होण्यामध्ये खूपच मदत ही मिळत असते. आणि आज तर कालाष्टमी आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवारसुद्धा आहे. म्हणजे अतिशय दुर्मिळ असा हा योग. आणि ह्या योगावर जर हा उपाय आपण प्रभावी उपाय केला, म्हणजे मिठाबरोबरचा हा प्रभावी उपाय केला, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष, अडचणी, करणीबाधा, नजरबाधा, कोणत्याही प्रकारचे दोष असतील ते दूर होणारच आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. म्हणून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय आजच्या दिवशी करायचाच करायचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.